मित्रांनो आत्ता धुधो पाऊस पडतो आहे आणि भाजी बाजारातल्या भाज्या जवळजवळ सगळ्या गायब झाल्यात पण पूर्वीच्या काळी ना भाजी बाजार होते ना लांबून भाजी आणण्याकरता ट्रान्सपोर्टची काही साधनं होती मग अशा वेळी या पावसाळ्यात लोक कुठली बरं भाजी खात असतील ही लोक सगळी आपल्या परसातलीच ह्या सगळ्या रानभाज्या खायची आणि या रानभाज्यांमुळं दोन फायदे व्हायचे हो एक म्हणजे ही रानभाजी आपल्याच पर्सात जवळ आपल्याच अंगणामध्ये अगदी ताजी आणि शुद्ध मिळायची त्याचबरोबर हे रानभाजीच्या औषधी गुणधर्मामुळं त्यांचे अनेक आजारही दूर व्हायचे आपण अशाच रानभाज्यांची माहिती घेणार आहोत आपण ह्या रानभाज्या आपल्या आनंदा कुठकुठल्या आहेत ते, ते बघूयात या तर मग ही आहे गणपतीतल्या आवडत्या पानांमधली एक आघाडा तुम्ही बघाल तर ही जी भाजी आहे ही भाजी तुमच्या खोकल्यावरती आणि पोटाच्या एकावरती अतिशय उपयुक्त आहे ह्याच्या पानांची छान भाजी होते त्याचबरोबर ही सुंदर गुलाबी फुलं असलेली भाजी म्हणजे कुंजीर ही पानांची खूप छान भाजी होते जो है, है हा जो आहे हा आहे भुयावळा हा दातांच्या हिरड्याच्या आणि तोंडातील तक्रारींवरती अतिशय उपयुक्त अशी ही रानभाजी हा आहे पानांचा ओवा म्हणजे याचा वास आणि ह्या पानांचा स्वाद असा तो ओव्यासारखा असतो त्या पानांची खूप छान भजी होते पोटाच्या तक्रारींवरती अतिशय उपयुक्त अशी ही भाजी ही आहे अंबाडीची भाजी हिच्या अपचन गॅसेस आणि त्याचबरोबर